नमस्कार. माघी गणेश जयंती. माघी गणेश जयंतीला मी सांगितलेला हा खास उपाय केला तर आपल्यावर जी काही विघ्ने आली असतील ती दूर होऊन आपण संकटमुक्त व्हाल आणि प्रगतीची वाटचाल कराल. फार पूर्वी गौड प्रांतात रुद्रकेतू आणि शारदा नामक दाम्पत्याला जुळी मुले झाली. त्यांची नावे देवांतक आणि नरांतक अशी ठेवण्यात आली. नारदाने त्यांना शिवपंचाक्षर मंत्राचा उपदेश केल्यानंतर त्यांनी आराधना सुरू करून वरदान प्राप्त करून देवतांवर अत्याचार करण्यास सुरुवात केली. देवतांनाही त्यांचा विरोध करता येईना. शेवटी महामुनी कश्यप आणि देवी अदिती यांनी गणेशाची उपासना सुरू केली. गणेशाला प्रसन्न करून वरदान प्राप्त करून घेतले. श्री गणेशाने महामुनी कश्यप आणि अदिती यांच्या पोटी जन्म घेतला तो याच दिवशी, म्हणून हा दिवस गणपतीचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असे देखील म्हणतात. या दिवशी गणेश लहरी नेहमीपेक्षा सहस्रपटीने अधिक असतात, म्हणून या दिवसाला फारच महत्त्व आहे. आता आपण जाणून घेऊया की हा खास उपाय केल्यावर आपण संकटातून मुक्त व्हाल. याकरिता या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यामध्ये थोडे तीळ घालून स्नान करावे. स्नान करताना अंगाला तिळाचे उटणे लावावे. स्नान पूर्ण झाल्यावर धूतवस्त्र घालावे आणि पूर्वेकडे आसनावर येऊन बसावे. कपाळी कुंकवाचा टिळा लावावा. आपल्यासमोर एखादा चौरंग किंवा पाट मांडावा. त्यावर लाल वस्त्र पसरावे. त्यावर थोडे गहू घालावे. त्यावर गणेशाची मूर्ती स्थापित करावी. नंतर संकल्प करून श्री गणेशाचे ध्यान करावे. नंतर गणेशाचे आवाहन करून गणपतीला स्नान घालावे. पंचामृत स्नान घालावे. मांगलिक स्नान घालावे. नंतर गणपती अथर्वशीर्ष म्हणून अभिषेक करावा. हे झाल्यानंतर गणपती स्वच्छ करून पुन्हा एकदा गव्हावर स्थापित करावा. नंतर गणपतीला गंध लावावे. गणपतीला कापसाळी वस्त्र व्हावे. एखादे जानवे घालावे. नंतर गणपतीला लाल रंगाची फुले किंवा जास्वंदीची फुले अर्पित करावी. दुर्वा अर्पित कराव्या. शमी असल्यास शमीपत्रे व्हावीत. पत्री मिळाल्यास विविध प्रकारची पत्री गणपतीला व्हावी. अंगपूजा करून घ्यावी. धूप दीप नैवेद्य दाखवून तिळाच्या लाडूचा नैवेद्य दाखवावा, कारण या दिवशी तिळाला फार मोठे महत्त्व आहे, म्हणून तिळाच्या लाडवाचा नैवेद्य गणपतीला दाखवावा. सर्व पूजा संपन्न झाल्यानंतर गणपती समोर एक छोटा लाल रुमाल घ्यावा. त्यावर आपण एकवीस तांबड्या अभिमंत्रित केलेल्या गुंजा आणि एकवीस कमलगट्टे घेऊन त्यावर ओम श्रीम गणपतये नमहा या मंत्राचा एक हजार आठ वेळा जप करून गुंजा आणि कमलगट्टे त्या लाल रुमालावर ठेवून त्याची गाठ बांधावी. त्या दिवशी तो लाल रुमाल गणपतीसमोर ठेवावा. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून तो रुमाल आपल्या तिजोरीत ठेवावा. आपल्याकडे धन, धान्य, समृद्धी, संपन्नता येईल. तसेच गणपती आपल्या सोबत वास करेल. त्यामुळे जर आपण या दिवशी गणपतीला प्रार्थना केली तर आपली सर्व मनोकामना पूर्ण होऊन आपण संकटमुक्त व्हाल.